चला, मी दीपाली तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण आणि छोट्याशी एका एखाद्या तुकड्यापासून पर्स शिवूया छोटीशी. तुमच्याकडे कोणत्याही ड्रेसचा असो किंवा एखाद्या कोणताही कॉटनचा कपडा आपल्याकडे असले ना, जुने कुर्ते वगैरे, त्याच्यापासून आपण बनवू शकतो. चला तर बनवूया. छोटासा तुकडा आहे हा आणि या तुकड्याचं माप आहे बघा सोळा बाय दहा.
बघा, घरातलाच मी अस्तरसाठी आहे ना एक एका जुन्या साडीचा फॉल काढलेला होता, ते असे पट्ट्या कापून एकाला एक जोडून अस्तर लावणार आहे. म्हणजे घरात बऱ्याच गोष्टी आपण घरातून शिवू शकतो. शिवण्याची जर आवड असेल ना तर खूप गोष्टी घरातच निघत असतात. जुनी एखादी चेन काढून घ्यायची, एखादा कापड घ्यायचा आणि बघा अस्तरसाठी मी फॉलचा उपयोग केलेला आहे. एकाला एक जोडून घेते या पद्धतीने, जेवढा आपला कापड आहे तेवढ्या पद्धतीने मी दाखवलं आहे तुम्हाला. कापडाचं माप काय आहे तर तेच घ्यायचा तुम्ही. आणि या पद्धतीने पूर्ण आता एकाला एक जोडून पट्टे मी आपल्या अस्तरच्या भागाला लावते. पण तुम्ही अस्तरच्या भागाला आहे ना एक अजून मी पुढं दाखवते ते आधी लावा, माझं ते राहून गेलं होतं, कारण मला असं वाटलं की फक्त अस्तर आणि हा कापड हेच करावं, पण नंतर लक्षात आलं खूप ते अशी लूज होणार आहे पिशवी, पर्स जे काही आपण बनवत आहे. म्हणून मी काय केलं नंतर बघा आता अस्तर आणि ते पहिले एक एक साईड जोडून घेतली होती, मग माझ्या लक्षात आलं उरलेला कापड कापून घेतला. मग बघा मी शॉपिंग बॅग राहते ना ती घेतली मध्ये टाकायला, मध्ये एक शॉपिंग बॅग टाकायची, खाली अस्तर आणि वर आपला कापड आणि जोडून घ्यायचं या पद्धतीने. परत जोडून घेतलं मग मी सगळीकडनं आणि खूप छान छोटीशी पर्स झालेली आहे. मुलगी तर म्हणाली आई मला अशी जीन्सची करून दे, पण म्हटलं नंतर बघेल आता, कारण असं नवीन नवीन करून बघितलं ना तर छान वाटते आपल्याला, नवीन नवीन वापरायला मिळते. ज्यांना या गोष्टी वापरायची आवडत असेल ना त्यांनी नक्कीच करा. बघा या पद्धतीने आता जास्तीचं शॉपिंग बॅग जे उरले आहे ते कापून घेणार आहे परत. आणि पुढं अजून काय करायचं सांगते मी याला. दोन कोपऱ्यावर खालच्या दिशेने एक एक इंचाचा आता ते मार्क करून घेणार आहे मी या पद्धतीने बघा. आणि छान असे कोपरे एक एक इंचाचे असे मोजून दोन्ही साईडनं कापून घ्यायचे, एकसारखंच माप घ्यायचं, कारण छोटीशी आपली पर्स तयार होणार आहे. मला या पद्धतीची आवडते. आणि एक आता थोडीशी आपली चुकलीसुद्धा तरी आपण ते वापरू शकतो आणि नंतर दुसरी अजून त्याच्यात काहीतरी चेंज करू शकतो. या पद्धतीने दोन्ही कापून घेतले आणि बघा आता अशी सरळ शिलाई मारून घेणार आहे मी पहिले. पण तुम्हाला एक राहिलं दाखवायचं, हां नाडे लावताना आहे ना नाडे असे आधी लावून घ्या आणि त्याच्यानंतर चेन लावा, कारण ते राहून गेलं. आणि मग नंतर मी चेन बघत होती लावायची, पण आता चेनसाठी मला हे बदलावं लागेल, कारण याच्यावर चेन लावता येणार नाही. चेनसाठी दुसरं आलेलं आहे मशीनवर आणि तेच मी फक्त बघत होती. एक चेन होती माझ्याकडे, पण ही चेन खूपच नाजूक होती. चेन चांगली वापरावं असं मला वाटते आणि त्याच्या पुढं मी आता घेऊन येणार आहे थोड्या वस्तू. आणि बघा या पद्धतीने दोन्ही नाडे पहिले तयार करून घेतले.
नाडे आपले कमी जास्त आपल्याला ज्या पद्धतीने पाहिजे तसे आपण करू शकतो. नाड्याचं माप तुमच्या आवडीनुसार तुम्हाला किती लांब पाहिजे वगैरे लावून बघायचे आणि त्या पद्धतीने आपण घ्यायचं. आणि बघा हे दोन्ही नाडे आपल्या तयार होत आहे. आणि मध्ये बॉबिन पण संपली, असे मध्ये मध्ये पण आपल्याला थोडेफार कामं असतातच, येतात. शिलाई करताना आधीच भरून ठेवली तर चांगलं पडते, पण घाई शिवण्याची इतकी असते ना मला, तर मी पहिले शिवायला बसले, मग मध्येच संपली तर मग परत मला मग कंटाळा येते मध्येच आपल्याला, कारण चांगली लिंक लागलेली असते नाडा करताना. बघा असं जर जमलं नाही ना, पहिले साईडनं दाबून घ्यायचं आणि मग मध्ये असं फोल्ड करू शकतो आपण, किंवा एकदमच पूर्ण फोल्डसुद्धा करू शकतो कापड. जसं आपल्याला शिवायला जमेल त्या पद्धतीने आपण नेहमी शिवू शकतो. बघा खूप छान आपली नाड्या तयार होईल आणि लावून घेता घेतल्यावर खूप छान आपली पर्सही दिसणार आहे. मला तर खूप आवडली, पण चेन मला परत बदलावं लागेल, कारण ती चेन आहे ना परत लावल्यावर सुद्धा निघाली, म्हणजे बरोबर नव्हती चेन, त्याच्यामुळं माझं तेवढं काम वाढणार आहे, पण मी करेल कारण मला ती पर्स खूप जास्त आवडलेली आहे. आणि अशा पद्धतीने नाडे बघा ठेवून घ्यायचे कपड्याला आणि मध्येच मग मी चेन बसवण्यासाठी लावलेला आहे. नाडे आहे ना असे व खालच्या साईडनं असे वरून लावून घ्यायचे आणि त्याच्यावरच चेन लावायची. ते पुढं दाखवते मी आता चेन कशी लावायची. तर पहिले बदलण्यामध्ये थोडासा वेळ गेला, लक्षात आलं की आता चेन लावण्यासाठी वेगळं बदलणार आहे. खरं तर पहिले मला माहीतच नव्हतं, मला असं वाटलं आता चेन वगैरे लावता येणार नाही मला कपड्यांना, हे सर्व गोष्टी आहे म्हणून याच्यामध्ये हळूहळू त्या कळायला लागल्या. आणि बघा या पद्धतीने फक्त आपल्याला ठेवून असं व्यवस्थित बसलं ना तर आपोआपच ते लागते. आणि नंतर मी लगेच चेन लावून घेणार आहे. आणि आज अशी छोटीशी वस्तू शिवली ना, म्हटलं चला तुम्हालाही दाखवू, तुम्हालाही नवीन शिवण्याची आवड निर्माण होणार आहे. आणि अजून मशीन बरोबर जाग्यावर म्हणजे आहे, पण थोडी खालीच झालेली आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ काढायला मला थोडंसं जमते का नाही, म्हणजे तुम्हाला बरोबर कळते का नाही काय माहीत. या पद्धतीने बघा असे नाडे ठेवलेले होते ना, नाडे करून त्याच्यावरून आता चेन लावून घेते मी दोन्ही साईडने. पहिले चेन लावताना ना या पद्धतीने लावून घ्यायचे, मग नंतर परत फोल्ड करून लावायचं. आता स्पष्ट तर दाखवता नाही आला, पुढच्या व्हिडिओमध्ये अजून दाखवेल, कारण आपल्याला ते शिवण्याचे काम करायचेच आहे. या पद्धतीने मग नंतर वरून दाबशिलाई अशी देऊन दिली, छान अशी चेन जवळून आपली बसलेली आहे या पद्धतीने बघा. आणि छान अशी नाडे पण तयार झालेले आहे. तुम्हाला सर्व झाल्यावर दाखवते. आजची पर्स कशी झाली नक्की सांगा मैत्रिणींनो. आवडलं ना चॅनलला सबस्क्राईब कमेंट करायला विसरू नका. आणि या पद्धतीने आपण तुम्ही पण तुमचा छंद नक्की जोपासा. बऱ्याच जणांना असं पण वाटते शिवणकाम म्हणजे हे कमी आहे, पण आपली आवड जर असली ना तर कोणतंच काम हे कमी नसते. आणि खूप छान याच्यामध्ये सुद्धा उलट हे काम असं आहे की ते कधीच बंद पडणार नाही आहे. प्रत्येकाला काही ना काही शिवण्याचं शिलाई मारण्याचं काम नेहमी पडत असते. आता पार्लरचं पण तसंच चालते आजकाल, पण पार्लरचं कसं एक दिवस नाही पण कपड्यांचं असं चालूच राहते काम, असं मला वाटते. आणि बघा आता या पद्धतीने चेन लावून घेतली.
कोणतंच काम असं कमी नसते आणि ते आपण केलं तर आपल्या आवडीनुसार आपण करू शकतो. हे सगळं बघून घ्यायचं बरोबर. नाडे पण लागले आणि चेन पण लागले. आता फक्त आपलं जोडायचं राहिलेलं आहे आणि पूर्ण पर्स जोडल्यावर मला घाई झालेली आहे कशा पद्धतीने तयार होते. तर सगळ्यांची आवड वेगळी असते, कोणाला कोणतं काम करायला आवडतं तर कोणाला कोणतं. आणि घरच्या कपड्याचा उपयोग करून जर आपण शिवणकाम शिकलो ना तर आपल्याला बरं पडेल. एक मशीन जरी घेतली जुनी आणि असं शिलाईचं काम करत राहिलो ना तर खूप छान नवीन नवीन शिकायला मिळेल. बघा चेन काढून घेतली मी. ही चेन खूपच जास्त बारीक असल्यामुळे खूप प्रॉब्लेम झाला मला. खूप छान चेन आता घेऊन या लागेल नवीन नवीन पर्स वगैरे शिवण्यासाठी. आणि आता छान असं दाबून मी पर्स शिवून घेणार आहे. मध्ये परत दोरा निघालेला होता, तो दोरा व्यवस्थित करून घेतला आणि परत शिलाई मशीनचं लावून घेतलं, कारण चेन लावल्यानंतर परत मी शिलाईचं लावून घेते. इथं बघा फक्त असा खटका जो दिलेला आहे ना तो असा वर केला ना तर निघून जाते आणि बरोबर व्यवस्थित लावून असं लागूनसुद्धा जाते. आता शिलाईचं लावण्याची खूप सवय झालेली आहे मला दररोजच. आणि या पद्धतीने बघा झालेले आहे. पूर्ण व्हिडिओ नक्की बघा आणि तेव्हाच तुम्हाला कळेल आपली पर्स कशी झाली आहे. आता छोटे मोठे हे व्हिडिओ आले आहे मधात. आणि या पद्धतीने मी एक वर करून ठेवलेलं आहे आणि शिलाई मारल्यावर आता थोडंसंच राहिलं आपलं काम. आणि तुम्ही पण बघा किती छान आपले पर्स झालेले आहे. या पद्धतीने आपण लहान मोठी बनवून घेऊ शकतो. पण अशी छोटीशी मला खूप दिवसाची बनवायची होती आणि वेगवेगळ्या पद्धतीचे लवकरच मी दाखवून तुम्हाला अजून. या पद्धतीने बघा असं जोडून घेतलं मी सगळं. आणि आता जास्तीचं हे कापून घ्यायचं. हे असे दोन शिलाई सरळ दोन्ही साईडनं मारल्या चेन जोडल्यानंतर. आणि नंतर आपण जे कापून एक इंच कापून घेतलं आहे ते कोपऱ्यावर कोपरे बरोबर ठेवून नंतर जोडून घ्यायचं सर्व झाल्यावर काम. ही शिलाई मारल्यावर म्हणजे आपल्याला सोपं जाईल ते जोडायला. बघा खूप छान शिलाई आलेली आहे. बघा या पद्धतीने आता असे कोपरे पकडायचे आणि दोन्ही असे करून एकावर एक ठेवून फोल्ड करून या पद्धतीने जोडून घ्यायचे, म्हणजे छान असे जोडल्या जाईल. आणि दोन दोन शिलाई मारून घ्यायच्या. शिलाई मारताना थोड्या जास्त मारल्या ना तर शिलाई घुसवत नाही. दोन शिलाईपर्यंत खूप होते, कारण मी बारीक याच्यावर केलेलं आहे. शिलाई खूप पक्की येत आहे या मशीनची, तेवढं खूप छान आहे. आणि कापायलासुद्धा इथे आहे ना वर आहे का आपण दोरा कापण्यासाठी, पण कैची पण बाजूनं ठेवलेली होती म्हणून कधी कधी तो आधीची सवय आहे आणि त्याच्यामुळे कैचीनेच कापल्या जाते बघा, नाही ते कापण्याचं खूपच सोपं आहे या मशीनला. आणि अशाच पद्धतीने दोन्ही साईडनं मी कोपरे दाबून घेते आहे. आणि कोपरे दाबले की आपले पर्स तयार होणार आहे. पलटून तुम्हाला डायरेक्ट दाखवते कशी झाली तर नक्कीच सांगा आजची पर्स कशी वाटली. छोटीशी जरी आहे पण सुंदर आहे, मला तरी आवडली. आणि याच पद्धतीचे वेगवेगळे मी करून बघणार आहे. आता छंद तर आपला जोपासायचा जोपासायलाच पाहिजे.
बघा, खूपच सुंदर आपली पर्स सुंदर तयार झालेली आहे. मोबाईल, थोडे पैसे घेऊन जाऊ शकतो आपण छान इथे. अशी फोल्ड मारल्यामुळे खूप सुंदर दिसत आहे बघा, खूप छान झालेली आहे. फक्त चेन चांगली वापरा, कारण ही चेन बघा लावल्यावरच मला थोडी प्रॉब्लेम झाला असं दिसते, दुसरी लावावं लागेल का जाते. पण पर्स खूपच सुंदर झालेली आहे बघा.
धन्यवाद मैत्रिणींनो. थोडंसं बागकाम केलं, बागकामाचा हा छोटासा व्हिडिओ आहे. आणि आजचा व्हिडिओ असा असा कसा वाटला नक्की सांगाल.